नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, रुपये 9,000 प्लस पेन्शन मिळवण्यासाठी हे एक पाऊल उचला. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी EPFOची नवीनतम अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFOने एक महत्त्वाचे अपडेट जारी केले आहे, जे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना 9,000पेक्षा जास्त मासिक पेन्शन सुरक्षित करण्यास मदत करू शकते. सुधारित पेन्शन नियमानुसार एक साधे पाऊल तुमच्या निवृत्तीनंतरच्या उत्पन्नात लक्षणीय फरक करू शकते. हे पाऊल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता प्रदान करण्याच्या सरकारच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही प्रमुख पायऱ्या, पात्रता निकष, फायदे आणि वाढीव EPFO pension योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे स्पष्ट करणार आहोत. EPFO pension update काय आहे पहा मित्रांनो. EPFOने त्यांच्या पेन्शन गणना सूत्रात सुधारणा केली आहे आणि पात्र खाजगी कर्मचाऱ्यांना EPS अंतर्गत जास्त पेन्शन निवडण्याचा पर्याय दिला आहे. हे अलीकडील न्यायालयाच्या निर्णयाशी आणि सरकारी स्पष्टीकरणाशी सुसंगत आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी उच्च पेन्शनच्या लाभाचा पर्याय निवडू शकतात. EPFO पोर्टलद्वारे एक वेळ पर्यायाचा वापर करणे आवश्यक आहे. नियोक्ता आणि कर्मचारी यांच्याकडून संयुक्त अर्ज आवश्यक आहे. मागील योगदान आणि पगाराच्या आधारावर अंतिम पेन्शन 9,000 प्रति महिनापेक्षा जास्त असू शकते. त्यानंतर EPS अंतर्गत उच्च पेन्शनसाठी पात्रता निकष काय आहे पहा मित्रांनो. नवीन नियमानुसार 9,000 प्लस पेन्शनसाठी पात्र होण्यासाठी कर्मचाऱ्यांना पुढील निकष पूर्ण करावे लागतील. यामध्ये पहिला आहे, सप्टेंबर 2014 पूर्वी EPFOचे सदस्य पूर्ण पगारावर 15,000च्या वैधानिक वेतन मर्यादेपेक्षा जास्त EPFमध्ये योगदान दिले असले पाहिजे. यापूर्वी उच्च पेन्शन योजनेतून बाहेर पडले नव्हते. वाढीव अंतिम मुदतीपूर्वी वाढीव पेन्शनसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. 9,000 प्लसच्या नवीन EPFO पेन्शनसाठी अर्ज कसा करावा पहा मित्रांनो. EPFOने अर्ज प्रक्रिया सुलभ केली आहे. वाढीव पेन्शन योजनेची निवड करण्याच्यासाठी चरण दर चरण पद्धत येथे आपण दाखवणार आहोत. पहा, पहिला आहे, अधिकृत EPFO unified member पोर्टलला भेट द्या. तुमच्या UAN आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. जास्त वेतनावर पेन्शन पर्याय निवडा. तुमच्या नियोक्त्यासोबत संयुक्त घोषणापत्र सादर करा. पगार स्लिप आणि योगदानाचा पुरावा यासह आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. EPFO कडून मंजुरी आणि पुष्टीकरणाची वाट पहा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे पहा. UAN क्रमांक आणि EPF खात्याचा तपशील, संयुक्त घोषणापत्र फॉर्म, कर्मचारी प्लस नियोक्ता, 2014च्या आधी आणि नंतरच्या पगार स्लिपा, ओळखीचा पुरावा, यामध्ये आधार, पॅन इत्यादी चालू शकतात. त्यानंतर सेवा प्रमाणपत्र ही आवश्यक कागदपत्रे लागतात. 9000+ पेन्शनची गणना कशी केली जाते पहा मित्रांनो. पेन्शनची रक्कम तुमच्या पेन्शन योग्य पगारावर आणि एकूण सेवेच्या वर्षावर अवलंबून असते. सुधारित योजनेअंतर्गत गणना कशी होते ते येथे आहे. पेन्शनचे सूत्र: पेन्शन बरोबर पेन्शन पात्र पगार गुणिला पेन्शन पात्र सेवा भागीला 70. जर तुम्ही तुमच्या पूर्ण पगारावर म्हणजे 35,000 रुपयावर 30 वर्षापासून योगदान दिले असेल तर त्याची पेन्शन किती निघेल पहा. पेन्शन बरोबर 35,000 गुणिला 30 भागीला 70 बरोबर 15,000 रुपये महिना अंदाजे निघेल. 20-25 वर्षे सेवा असलेल्या मध्यमस्तरीय खाजगी कर्मचाऱ्यांनाही 9,000 रुपयापेक्षा जास्त पेन्शन मिळू शकते. उच्च EPS pension निवडण्याचे फायदे काय आहे मित्रांनो पहा. जास्त पेन्शन निवडल्याने अनेक दीर्घकालीन फायदे मिळतात. यामध्ये निवृत्तीनंतर आयुष्यभर हमी दिलेले मासिक उत्पन्न मिळते. सदस्यांच्या निधनानंतर जोडीदारांसाठी कौटुंबिक पेन्शन मिळते. बाजारातील जोखमीमुळे प्रभावित न होणारी निश्चित पेन्शन रक्कम असते. मध्यमवर्गीय कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरची चांगली सुरक्षा या पेन्शनद्वारे मिळते. EPFOची सुधारित पेन्शन योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित निवृत्ती सुनिश्चित करण्याची सुवर्णसंधी सादर करते. उच्च पेन्शन लाभांचा पर्याय निवडून तुम्ही आयुष्यभर दरमहा 9,000 किंवा त्याहून अधिक रक्कम मिळवू शकता. तथापि यासाठी वेळेवर कार्यवाही, अचूक कागदपत्रे आणि पात्रतेची स्पष्ट समज आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.